जगद्गुरु तुकोबारायांच्या पालखीने पंढरपूरकडे प्रस्थान केले आहे. तुकोबारायांच्या पालखीचे एक खास रहस्य आहे, ते म्हणजे अनगडशाहबाबांच्या दर्ग्यावर ही पालखी विसाव्यासाठी थांबते. पालखी सोहळ्यात तुकाराम महाराजांची पालखी ही अनगडशाह बाबांच्या दर्ग्यापर्यंत खांद्यावर उचलून नेली जाते आणि त्यानंतर पालखी रथात ठेवून पंढरपूरकडे मार्गक्रमण करते. पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न, असं का केले जाते? तुकाराम महाराजांची पालखी आणि अनगडशाह बाबा यांचा दर्गा याचा काय संबंध आहे? तर मित्रांनो, आपण हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तुकोबारायांच्या पालखीने पंढरपूरकडे प्रस्थान केले आहे. जगद्गुरु संत तुकोबारायांच्या पालखीचा पहिला विसावा हा देहू गावाबाहेरील अनगडशाह बाबाच्या दर्ग्यावर असतो. सामाजिक समतेचा संदेश देणारी ही एक प्रथा शेकडो वर्षापासून सुरू आहे. नेमकी ही परंपरा काय आहे? या पालखी सोहळ्यामध्ये तुकाराम महाराजांची पालखी देहू गावाच्या अनगडशाह बाबा दर्ग्यापर्यंत खांद्यावर उचलून नेली जाते. त्यानंतर अभंग आणि आरती म्हटली जाते आणि पालखी रथात ठेवून पुढे मार्गस्थ होते. अनगडशाह बाबा आणि संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याची परंपरा 400 वर्ष जुनी आहे. हिंदू मुस्लिम समाजाची एकता, बंधुभाव, सलोखा, समता आणि एकात्मतेच्या पाऊलखुणांचं प्रतीक म्हणून ही प्रथा आजही देहूत जपली जाते. देहू गावालगतच अनगडशाह बाबांचा दर्गा आहे. त्यासमोरच मेघडंबरी देखील आहे. तेच तुकाराम महाराजांच्या पालखीचे अभंग आरतीचे स्थान आहे. हिंदू मुस्लिम धर्माचे दोन्ही स्थान अगदी जवळजवळ आहे. आजही तुकाराम महाराजांची पालखी देहूतील इनामदार साहेब वाड्यापासून ते दर्ग्यापर्यंत खांद्यावर नेली जाते. तुकाराम महाराज आणि अनगडशाह बाबा या दोन्ही संतांच्या भेटीचं प्रतीक म्हणून आजही या भेटीकडे बघितलं जातं. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेले या भेटीचा साक्षीदार होण्यासाठी हजारो हिंदू मुस्लिम भाविक या ठिकाणी येत असतात. काय आहे या परंपरेचा इतिहास? अनगडशाह बाबा आणि तुकाराम महाराज यांच्यात मैत्रीचं नातं होतं असं सांगितलं जातं. तुकोबाराय आणि अनगडशाह बाबा यांच्या मैत्रीला कारण ठरली ईश्वर भक्ती. या दोन्ही संतांना ईश्वर भक्तीने आणि ईश्वर प्रेमाने जवळ आणलं. तुकाराम महाराजांच्या भेटीसाठी अनगडशाह बाबा पुण्याहून देहूत आले होते. त्यामुळे आजही तुकाराम महाराजांचे देहून प्रस्थान झाल्यानंतर पहिला विसावा हा अनगडशाह बाबांच्या दर्ग्यावरच घेतला जातो. आजही या ऐक्याचं प्रतीक म्हणजे या दर्ग्याच्या पुजाराचा मान हिंदू धर्मीय मुजगुणे कुटुंबाकडे आहे. मुजगुणे कुटुंबाची तिसरी पिढी ही अनगडशाह बाबांची सेवा करीत आहे. ऐकून प्रत्येकाला आश्चर्य वाटेल अशी ही प्रथा आहे आणि परंपरा आहे. पण एक संदेश आपल्याला मिळतो, खरा ईश्वर भक्त हा कुठलाही भेद मानत नाही. खरा अध्यात्म जाणणारा व्यक्ती सगळ्यांना एक समान समतेच्या भावनेने पाहतो. त्या व्यक्तीसाठी कुणी उंच नसतो तर कोणी निचा नसतो तर कोणी परका नसतो. सगळेजण आपलेच असतात, एकसारखेच असतात. हे अध्यात्माचं मूळ कारण आहे की सगळे ईश्वराची लेकरं आहे आणि सर्वांमध्ये ईश्वर वास करतो. ही 400 वर्षापूर्वीची परंपरा आजही चालत आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या SANATAN MARATHI YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.